आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं वणी या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. त्याचं कारण असं आहे, गेल्या 5 महिन्यापासून पावसानं जे काही थैमान घातले, शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात कांद्याचं, टमाट्याचं, द्राक्ष बागेचं नुकसान झालं. त्या नुकसानीचे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. यामध्ये महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे, म्हणून या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. काल या ठिकाणी देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब, सहकार मंत्री या ठिकाणी अहिल्यानगर या ठिकाणी आले, त्या ठिकाणी उद्घाटन केले, परंतु शेतकऱ्यांवर नुकसानीबद्दल शब्द न बोलता त्या ठिकाणी निघून गेले. महाराष्ट्रामध्ये एवढ्या प्रचंड परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पिकांचं नुकसान झालं, राहायला सुद्धा जागा राहिली नाही, एवढ्या प्रमाणात पाऊस पडला, तरीसुद्धा केंद्राने या ठिकाणी एक रुपयाही या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला किंवा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना दिला नाही. म्हणजे हा अन्याय महाराष्ट्रावरच का? ही वेळ आता शासनाला विचारण्याची गरज आली आहे. म्हणून आमची प्रामुख्यानं मागणी आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून संपूर्ण पिकांची या ठिकाणी पंचनामे, सरसकट पंचनामे या ठिकाणी शासनाने केले पाहिजे. द्राक्षाला एकरी 1.5 लाख रुपये व इतर भाजीपाला पिकांना एकरी 50,000 रुपयाची सरसकट मदत या ठिकाणी शासनाने करावी, अशी मागणी या निमित्ताने आम्ही करतो.
आंदोलन झालं, चक्काजाम आंदोलन, हे आंदोलनाचं काहीतरी फळ मिळालं पाहिजे. कारण शेतकरी आज जरी जो माल तुम्हाला हिरवा दिसत असेल पण त्या मालाला काहीही किंमत नाही, फळ नाही, काही नाही. आणि द्राक्ष बागा तुम्हाला 15 दिवसांनी किंवा 1 महिन्यानी त्याचा रिझल्ट मिळेल, सगळे फेल गेलेले असतील. म्हणून त्याचं सर्व सरसकट पंचनामे झाले पाहिजे आणि दिवाळीच्या आत शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजे, तेव्हा थोडीफार काहीतरी दिवाळी शेतकऱ्याची गोड होईल, नाही तर ही दिवाळी अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही.
आज या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं होतं. या आंदोलनात आमच्या प्रमुख मागण्या आहेत, त्या आम्ही शासनाला तहसीलदार साहेबांच्या मार्फत आम्ही कळवलेल्या आहेत. परंतु गेल्या अनेक दिवसापासून खास करून आमचा रोज इकडं 6 महिन्यापासून सतत पाऊस असल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर व्हायला पाहिजे होता, परंतु तो झाला नाही आणि शेतकऱ्यांना जी मदत हवी ती मदत अद्यापही मिळालेली नाही. आमची विनंती शासनाला आहे की दिवाळीच्या आत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करावा. दुसरी गोष्ट, PWDचे अधिकारी बांधकाम विभागाचे जे खड्डे रस्त्यात पडले, खड्ड्यात गाड्या अजून ॲक्सिडेंट होत आहेत, काही लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांना आम्ही 8 दिवसाची मुदत देतोय. या 8 दिवसात त्यांनी खड्डे बुजावले नाही किंवा रस्त्यांचे साईडपट्टे भरले नाही, तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल असा इशारा मी या ठिकाणी बांधकाम विभागाला देतो.
पंचनामे झाले पाहिजे. शासनानं कोरा उतारा करावा. फडणवीसने सांगितलं कोरा उतारा करू, आज त्यांना आश्वासन दिलं शेतकऱ्यांना रुपया भरू नये आणि नंतर जो नाहीच कुठून भरतील ते, तरी या शासनाने यांचं कर्ज माफ करावं. दुसरं आणि सरकट पंचनामे करावे.
बस, बाकी काही नाही.
ज्ञानेश्वर उत्तम गांगोडे.
ज्ञानेश्वर उत्तम गांगुर्डे.
गांगोडे.
हां.
शेतीमध्ये टमाटा नाही राहिला, काहीच नाही. पावसाने यंदा नुकसान झालेले आहे. तर आमचा सातबारा कोरा व्हावा ही आम्ही सरकारकडे मागणी मागतोय. ओला दुष्काळ जाहीर करावा ही विनंती आहे सरकारला.